रामकृष्ण हरी. आज अशी एक गोड सुपरडस्ट गवळण घेऊन आलेली आहे, छानपैकी अशी खूप सुंदर आहे. तर मला ही आवडेल. संपूर्ण व्हिडिओ पहा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि संत लोकांपर्यंत पोचवा. रामकृष्ण हरी. चुंबळ मोत्याचे डोईवर पाण्याचा घडा, चुंबळ मोत्याचे डोईवर पाण्याचा घडा, नंदाच्या ग हरीन बाय बाय मारील खडा, नंदाच्या ग हरीन बाय ग मारील खडा, नंदाच्या ग हरीन बाय बाय मारील खडा. चुंबळ मोत्याची डोईवर पाण्याचा गाडा, चुंबळ मोत्याची डोईवर पाण्याचा गाडा, नंदाच्या ग हरीन बाय बाय मारील खडा, नंदाच्या ग हरीन बाय बाय मारील खडा. पहिल्यांदा घेऊन बाय मी निघाले दूध, पहिल्यांदा घेऊन बाय मी निघाले दूध, वाटेवरी उभा होता आडवा गोविंद, वाटेवरी उभा होता आडवा गोविंद. चुंबळ मोत्याची डुईवर पाण्याचा घडा, चुंबळ मोत्याची डुईवर पाण्याचा घडा, नंदाच्या ग हरीन बाय बाय मारील खडा, नंदाच्या व हरीन बाय बाय मारील खडा. दुसऱ्यांदा घेऊन बाय मी निघाले दही, दुसऱ्यांदा घेऊन बाय मी निघाले दही, नंदाचा हरी माझ्या मागे मागे येई, नंदाचा ग हरी माझ्या मागे मागे येई. चुंबळ मोत्याची डुईवर पाण्याचा घडा, चुंबळ मोत्याची डुईवर पाण्याचा घडा, नंदाच्या ग हरीन बाय बाय मारील खडा, नंदाच्या ग हरीन बाय बाय मारील खडा. तिसऱ्यांदा घेऊन बाय मी निघाले ताक, तिसऱ्यांदा घेऊन बाय मी निघाले ताक, नंदाच्या हरीने मला मारिली हाक, नंदाच्या ग हरीन बाय मी मारिली हाक.
चुंबळ मोत्याची डुईवर पाण्याचा घडा, चुंबळ मोत्याची डुईवर पाण्याचा घडा, नंदाच्या ग हरीन बाय बाय मारीला खडा, नंदाच्या ग हरीन बाय बाय मारीला खडा. सवा तांदा घेऊन बाय मी निघाले लोणी, सवा तांदा घेऊन बाय मी निघाले लोणी, नंदाच्या हरिणी माझी ओढिली वेणी, नंदाच्या ग हरीन माझी ओढिली वेणी. चुंबळ मोत्याची डुईवर पाण्याचा घडा, चुंबळ मोत्याची डुईवर पाण्याचा घडा, नंदाच्या ग हरीन बाय बाय मारीला खडा, नंदाच्या ग हरीन बाय बाय मारीला खडा. एक जनार्दनी हरी वाजवी पावा, एक जनार्दनी हरी वाजवी पावा, जन्मोजन्मी देवा तुझी घडो रे सेवा, जन्मोजन्मी देवा तुझी घडो दे सेवा. चुंबळ मोत्याची डुईवर पाण्याचा घडा, चुंबळ मोत्याची डुईवर पाण्याचा घडा, नंदाच्या ग हरीन बाय बाय मारीला खडा, नंदाच्या ग हरीन बाय बाय मारीला खडा.